मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. एका मुलीने आत्महत्या केली, टीव्हीवर मी बघितलं, रात्री साडेबारा वाजता. का आत्महत्या केली? इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. पन्नास टक्के फी ती ब- पालकांनी भरायची, पन्नास टक्के सरकारने भरायची होती. पालक वडील भरू शकत नाही, वडील आत्महत्या करतील म्हणून मुलीने भीतीने आत्महत्या केली. मी म्हणालो, कशाला पाहिजे सत्ता? कशासाठी राज्य पाहिजे? कशासाठी सरकार पाहिजे? आपल्या सरकारमध्ये जर एक मुलगी उच्च शिक्षण घ्यायला आत्महत्या करत असेल तर सरकारचा उपयोग नाही. त्याच दिवशी माझ्या लाडक्या भावा बहिणींनो, एकनाथ शिंदेने निर्णय घेतला, पन्नास टक्के फी सवलत देत होतो ती शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला. लेक लाडकी लखपती योजना केली, अनेक योजना केल्या. योजना सांगायला गेलो तर दिवस पुरणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, पुढे इथं पाणी मिळेल लवकर, त्यासाठी काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि मी जो शब्द देतो आणि संभाजीनगरच्या जनतेचं तोंडचं पाणी पळवणाऱ्या उबाठाचा, ज्याने ज्याने विरोध केला काँग्रेसचा, या निवडणुकीमध्ये तुम्ही पूर्ण बंदोबस्त करणार ना? बिलकुल करायला पाहिजे आणि मला विश्वास आहे. आणि त्याचबरोबर संभाजीनगरचा पाण्याचा प्रश्न, टंचाई कायमची सुटली पाहिजे, पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे. हा शब्द मी तुम्हाला देतो, हा एकनाथ शं- शिंदेचा शब्द आहे. मी शब्द दिला की पाळतो. म्हणून पन्नास आमदार एकनाथ शिंदे बरोबर होते. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना एकदा नाही, दहा वेळा, शंभर वेळा विचार करा, एकदा शब्द दिला की माघार नाही. मी त्यांचा चेला आहे, आनंद दिघे साहेबांचा चेला आहे. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, अगर मैं कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. माझ्या कामाची पद्धत आहे, कारण सांगत नाही, बघतो, करतो, बघतो नाही. No reason, on the spot decision. ताबडतोब जे आहे ते करून टाका. मुख्यमंत्री सहायता निधीतून या एकनाथ शिंदेने चारशे साठ कोटी रुपये माझ्या काळात दिले. अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात तीन कोटी रुपये दिले होते का? अरे, लोकांचे पैसे आहेत. सत्तर हजार लोकांना मदत झाली, कितीतरी लोकांचे जीव वाचले. का नाही केलं तुम्ही? हा माझा सवाल आहे. आणि म्हणून.